हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपल्याला नवीन रेसिपी बनवायची आहे. नवीन म्हणजे ती 3-4 वेळेस मी दाखवलेली आहे तुम्हाला, पण तरी पण आता आपल्याला नवीनच म्हणावं लागेल तिला, कारण ही जी आहे ही मेथी माझ्याकडे. आपण मेथीची रेसिपी याच्या अगोदर दाखवली, त्या रेसिपीमध्ये ना या मेथ्यांना मोड नव्हते आलेले. आता हे बघा, इथून बघू शकता याला इतकं छान मोड आलेला आहे. आज तुम्हाला आहे ना मोड आलेली मेथ्यांची उसळ, आपण असं तिला नवीन नाव देऊ. म्हणजे मी तर मेथीची भाजीच म्हणते, पण आता तुमच्या याच्यात लक्षात राहण्यासाठी मेथीची उसळ असं आपण त्याला नाव देणार आहे. आता ही मेथ्यांची उसळ ही काल आहे ना, काल मी पाण्यात टाकली होती संध्याकाळी. हिला आहे ना असा वरतून कपडा बांधलेला होता, हा व्हाईट कलरचा कपडा तुम्ही बघू शकता. तर हा सगळ्यांकडेच असतो, प्रत्येक लेडीजकडे घरामध्ये. तर याला आहे ना या उसळीला आपण याच्यात टाकून नव्हती बांधलेली, तर ह्या डब्याला आहे ना असं वरतून पॅक करून हा रुमाल मी बांधलेला होता. तेव्हा काल माझा माझ्या वापरात मी करून घेतलेला आहे रात्री. आणि ही जी उरलेली होती ही डब्यात ठेवून आणि हिला मी असं छान कपड्याने वरतून बांधलेलं होतं. कॉटनचा कपडा आहे आपला, हा कॉटनच्या कपड्याने वरतून झाकलेलं होतं. गाठ वगैरे बांधून याला मी आता छान मोड आणलेली आहे. आता ही उसळ आहे ना, ही तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते ही जवळून, कारण प्रेमाने खाशाल, नुसतं मेथ्या म्हटलं तर तुम्ही खाणार नाही असं कदाचित मला वाटतंय. पण मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे, आपला जो मेथीचा वापर आपण करणार आहे तो अगदी जपून करायचा आहे. मेथीचं म्हणजे दाखवलंय कोणी किंवा कोणीतरी सांगतंय असं काही करू नका. पित्त वगैरे जर कोणाला त्रास असेल पित्ताचा, ॲसिडिटीचा, तर त्यांनी अजिबात वापर करायचा नाही याचा, कारण आता थंडी आहे, थोडंफार सूट होऊ शकतं, पण माझ्या मते न केलेला खूप चांगला राहील. मेथ्या खूप गरम असतात, यांना जपूनच करावं लागतं. आता ही ना फुलून खूप झालेली ही मेथी, म्हणजे मी ना आमच्या तिघांच्या मापाची टाकलेली ही भिजत, तिघांचं जेवण वगैरे होईल असं. आणि ह्या मेथीमध्ये ना तुम्हाला मला अजून एक सांगायचं आहे की ह्या मेथीमध्ये ना आपण जे जे काही हे करणार आहे, म्हणजे भाजीमध्ये ॲड करणार आहे, तर त्या भाजीमध्ये ना गरम पदार्थ आपल्याला अजिबात टाकायचं नाही. आता तुम्ही बघितली आपली जी उसळ आहे अशी छान आपली मस्त मेथी उसळ, आपण तिला नाव देऊया, कशी सुंदर दिसते बघा बरं मोड आलेली. तर आता याच्यामध्ये जे मटेरियल टाकायचं ते आपण बघतोय. त्याच्यामध्ये टोमॅटो आहे, बीट आहे, कोथिंबीर आहे. व्हिडिओ थोडी फास्ट घेतलेली कारण मी पहिल्यांदा बोलताना माझा व्हिडिओ मोठा होत होता, तर आपण हा व्हिडिओ थोडासा फास्टमध्ये केलेला आहे. हा मी कांदा तुम्हाला दाखवलेला पण नाही, कांदा डायरेक्ट कापून कट करून कढईमध्ये परतून घेतलेला आहे. पण नेहमीपेक्षा आहे ना आजचा कांदा थोडा व्हाईट आहे बघा आपला, त्याला कारण पण आहे, भाजी पण आपल्याला तशीच बनवायची आहे. हे बघा आता छान मस्त मिक्स करून आपलं कढईमध्ये पण गेलेलं आहे मटेरियल सगळं. आता हे मटेरियल आहे ना बीटामुळे खूप सुंदर कलर दिसतोय याचा. त्या मागच्या याच्यामध्ये आपण गाजराची पाहिली, आता याच्यात बीटाची बघतोय. बीट कसं दिसतंय बघा बरं, पूर्ण रेड म्हणजे असा रेड आणि डार्क रेड असा कलर दिसतोय बघा याचा.
डार्क रेड आल्यामुळे ना भाजीला असं कोणी पण म्हणणारच नाही की याच्यात काय टाकणार आहे आपण पुढचं. आता हे बघा, स्टीलच्या कढईची हीच मोठी गडबड आहे. थोडीशी कढई माझ्याकडनं कळत न कळत एक साईडने थोडी लागून गेलेली होती. काय हरकत नाही, बघूया आपण पुढचं. ही कोथिंबीर टाकते मी आता. कोथिंबीर टाकल्यानंतर याची रेसिपी तुम्हाला कशी वाटणार आहे ते बघा. याचा कलर किती सुंदर दिसतोय तो बघा बरं आता. एवढा कलर छान आलेला आहे याला, भारी कलर आलेला आहे याचा. हे बघा किती छान आहे. आता पुढचं मटेरियल काय टाकतोय आपण बघायचं. थोडंसं पाणी टाकलेलं, काही नाही टाकलं आहे आपण त्याच्यामध्ये. हे तुम्ही बघू शकता. ते जे मिक्सरच्या भांड्यात पाणी होतं ना माझं, जे मटेरियल आपण दळून वगैरे घेतलेलं, त्याचं पाणी मी थोडंफार टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता हे ना उकडवलेलं जे आपलं आहे ना, नवीन नाव दिलेली मेथी मिसळ किंवा उसळ जी आपली आहे, ती आपण आता मस्त याच्यात टाकून घेतलेली आहे. तुम्ही बघताय कसं वाटतंय याच्यामध्ये तुम्हाला. पूर्ण रेड नाही, असा रेड छान कलर आलेला आहे. एक 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवलेले, झाकण ठेवून याला वाफ दिलेली आहे. याच्यात आपण काय टाकलेले, धना पावडर टाकलेली बघू शकता तुम्ही. धना पावडर कशी वाटते तुम्हाला. चवीसाठी आपल्याला असं थोडंफार मटेरियल त्याच्यात टाकावं लागणार आहे. आणि ही जी आहे हा मॅगी मसाला आहे. मॅगी मसाल्याची टेस्ट थोडी छान असते. मागच्या वेळेस मी पास्ता मसाला टाकला होता, आपण आता मॅगी मसाला टाकतो याच्यामध्ये. हे बघा, पाणी टाकून आपली ही भाजी अशी मस्त तयार झालेली आहे आजची. तर आजच्या भाजीला तुम्हाला खाऊन बघायला बाजरीची भाकरी बनवलेली मी. तर आजची भाजी, आजची रेसिपी कशी वाटली आहे माझ्या यूट्यूब फॅमिलीला, तर सगळ्यांनी मला सांगायचं आहे. ही छोटीशी भाकरी आपली बघा मस्त गोड गोड बनवलेली आहे. आणि ही भाजी एकदा तरी सगळ्यांनी बनवून बघा. चव कशी वाटली कशी नाही ती मला सांगा आणि कमेंट करा. तर चला आपण आता पुढच्या नवीन रेसिपीमध्ये भेटणार आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला येत राहतील. तर आपण ह्या दररोजच्या डेलीच्या याच्यामध्ये भेटत राहणार. चला माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीला बाय बाय.